मिरज जत या एसटी गाडीमध्ये सकाळी 11च्या सुमारास कवठे महांकाळ या ठिकाणी गाडी आल्यानंतर यावेळी एसटीमध्येच बंद झाली. सदर गाडीमधील प्रवासी दुसऱ्या गाडीने मिरजेकडे पाठवण्यात आले. परंतु काही अंतर आल्यावर नादुरुस्त गाडीच्या प्रवाशांना आपल्या सामानाची चोरी झाल्याचे लक्षात आल्यावर गाडी थेट मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वळवण्यात आली. यावेळी प्रवाशांनी आणि महिलेच्या नातेवाईकांनी एसटीतील सर्व प्रवाशांची झाडाझडती घेतली, मात्र चोरट्यांचा कोणताच सुगावा लागला नाही. तर जवळपास 2 तास सर्व प्रवाशांना ताटकळत उभे राहावे लागले.
वरून आलो आहे. ह्या पॅरालिसिस पेशंट आहेत, त्यांना दवाखान्याला जायचं आहे. हॉस्पिटलमध्ये अपॉइंटमेंट केलं आहे आणि त्यामुळे आम्हाला भरपूर उशीर झाला. आमची अपॉइंटमेंट पहिला नंबर होता, आम्ही सकाळी अपॉइंटमेंट करून घेतली तिथं.
काय नेमका काय प्रकार गाडी झाला?
काय कशासाठी गाडी थांबवली?
गाडी काही चोरी झाली, दुसऱ्या बसमध्ये चोरी झाली ती आणि ती त्यातले प्रवासी ह्यामध्ये चढले होते, त्यामुळं त्यांनी चेक केले गाडी. आम्ही अगोदरचे प्रवासी होतो, पण दुसरे चढले होते, त्यामुळे सगळ्यांना चेक केले.
लवकर चेक केलं नाही का?
नाही.
किती उशीर झाला तुम्ही मिरजेत इथं?
आता जवळपास अर्धा तास पाऊण तास झाला.